सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. अंबाडी वाडा रोडची दैनिय अवस्था याला जबाबदार कोण, ठेकेदार की प्रशासन? भिवंडी वाडा रोडला प्रवास करणाऱ्या नागरिकांची कसरत अजूनही थांबलेली नाही. अंबाडी ते कुडूस परिसरात प्रचंड मोठे खड्डे पडल्याने व रोडचे काम अत्यंत संथ गतीने चालू असल्याने या रोडने प्रवास करणे वाहन चालकांसाठी त्रासदायक नाही तर जीवघेणे ठरत आहे. या महामार्गावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे अनेक चारचाकी वाहने मध्येच अडकतात. त्यामुळे वाहन चालकांना तासनतास ट्रॅफिकमध्ये अडकून बसावे लागते, तर काहींना अपघाताचा सामना सुद्धा करावा लागतो. पण प्रशासन डोळे झाकून बसले आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग पालघर यावर कोणतीही ठोस उपाययोजना करताना दिसत नाहीत. खड्डे दुरुस्तीचं काम थांबलेलं आहे आणि नवीन चालू असलेल्या रस्त्यांची गती अतिशय संथ आहे. प्रशासनाने जर वेळेत योग्य पावले उचलली नाहीत तर मोठा जनआक्रोश होऊ शकतो. भिवंडी वाडा रोडने प्रवास करणाऱ्या नागरिकांची एकच समस्या आहे, कधी होणार या रस्त्याची खड्ड्यांपासून मुक्ती? aajcha maharashtra Marathi news, Sagar Raut, Ambadi.